नमस्कार, आपण पाहत आहात अस्सल सोलापुरी न्यूज नेटवर्क. जिल्ह्यातील क्रीडा शिक्षकांसाठी ऑनलाईन प्रणालीसंदर्भात प्रशिक्षण देण्यात आले. ऑनलाईन प्रणालीचे प्रशिक्षण तज्ज्ञ प्रवीण बानावलीकर यांनी क्रीडा शिक्षकांच्या विविध अडी अडचणींचे समाधानकारक निरसन केले. हरिभाई देवकरण प्रशालेतील मुळे पॅव्हेलियन हॉल येथे हे प्रशिक्षण पार पडले. यावेळी 150हून अधिक क्रीडा शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, प्रवीण बानावलीकर, क्रीडाधिकारी नईम शेख, नदीम शेख, सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे अध्यक्ष संतोष खेंडे, सुहास चंचुरे, प्रमोद चुंगे, शिवानंद सुतार, राजाराम शितोळे, वीरेश अंगडी, शिवानंद बोधले, विश्वास गायकवाड, उज्ज्वल मलजी, आरती मालजी यांच्यासह विविध शाळा, महाविद्यालयातील क्रीडा शिक्षक, कर्मचारी वृंद उपस्थित होते. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर यांच्यावतीन जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा सन 2025 ते 26च्या आयोजनासाठी क्रीडा शिक्षकांसाठी हे ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात आले.